निखळ निर्व्याज प्रेम, स्वामीनिष्ठा आणि खरं प्रेम काय असतं हे एका श्वानानं दाखवलंय. आमदार पी एन पाटील यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या लाडक्या श्वानानंही अखेरचा श्वास घेतला. आमदार पाटील यांना रुग्णालयात दाखल केल्यापासून ब्रुनो या त्यांच्या श्वानानं अन्नपाणी सोडलं होतं. पी एन पाटील यांच्या मृत्यूनंतर ब्रुनोला मोठा धक्का बसला. आपला धनी या जगात नाही हे जाणवलेल्या ब्रुनोनं मंगळवारी सायंकाळी मृत्यूला जवळ केलं. त्यामुळं पाटील परिवाराला आणखी एका दुःखाला सामोरं जावं लागलंय. प्राण्यांमधील संवेदनशीलता आणि निष्ठा या प्रसंगातून दिसून आली. हा ब्रुनो, दिवंगत आमदार पी एन पाटील यांचा लाडका कुत्रा. आमदार पी एन पाटील कधीही घरी परतले की ब्रुनो त्यांच्या आसपास असायचा. आमदार पाटील यांनीही ब्रुनोला लाडात वाढवलं होतं. पण एकोणीस मे रोजी आमदार पाटील आपल्या घरातच बाथरूममध्ये पाय घसरून पडले आणि त्यांच्या मेंदूत रक्तस्राव झाला. आमदार पाटील यांना तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलं आणि ब्रुनोची घालमेल वाढली. आपल्या धन्याला काहीतरी इजा झालीय, ते घरी परत आलेले नाहीत हे त्या मुक्या जीवाला कळलं आणि ब्रुनोनं अन्नपाणी सोडलं. अक्षरशः डोळ्यात प्राण आणून ब्रुनो आपल्या धन्याची वाट बघत बसायचा. पण नियतीनं डाव साधला आणि आमदार पी एन पाटील यांची प्राणज्योत मालवली. त्यांचं पार्थिव घरी आल्यावर ब्रुनोला बहुतेक धक्का बसला असावा. अन्न पाणी सोडलेला ब्रुनो आणखी मलूल झाला. आपला धनी आपल्याला सोडून गेला या भावनेनं पोरक्या झालेल्या ब्रुनोनं नऊ दिवसांच्या उपवासानंतर मंगळवारी सायंकाळी प्राण सोडला. मुक्या प्राण्यांमध्ये किती संवेदनशीलता असते, आपल्या धन्याबद्दल त्यांना किती माया, ममता आणि निष्ठा असते हे या श्वानानं दाखवून दिलंय. सध्याच्या स्वार्थी आणि आपमतलबी जगात ब्रुनोसारखे जीव म्हणजे खऱ्या अर्थानं प्रामाणिकतेचे आदर्श म्हणावे लागतील.